आज आपण आलो आहोत बाणेश्वर मंदिर, बाणेर, पुणे येथे. सुंदर असं मंदिर आहे, गुहेमध्ये मंदिर आहे आणि ही सुंदर अशी महादेवाची पिंड. पांडवकालीन मंदिर खूप सुंदर असं, अतिशय शांत ठिकाण, छोटीशी गुहा आहे. महादेवासमोर विराजमान असलेले नंदी. गुहेमध्ये फेरफटका मारूया. दर्शन केल्यानंतर मंदिरामध्ये बसण्यासाठी मोकळी अशी जागा आहे, जिथे बसून महादेवाची पिंड आपण बघू शकतो. दर्शन केल्यानंतर शांत चित्ताने नामस्मरण करत महादेवाच्या पिंडीवरती ध्यान केंद्रित करून आपण नामस्मरण करू शकतो. मंदिरामध्ये येण्यासाठी छोटी अशी निमुळती वाट आहे.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे ओम केशवाय शर्वाय महादेवाय ते नमः.
गुहेमध्ये येण्यासाठी निमुळती वाट वरती छोटासा ब्रिज बांधला आहे आणि त्या ब्रिजवरती हिरव्यागार वेली आहेत.
मृत्युंजयाय नीलकंठाय
महादेवाच्या मंदिराच्या परिसरात खूप साऱ्या दगडांवरती, शिळांवरती शिल्प कोरलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे शिल्प कोरलेले आहेत. काही शिल्प मोकळ्या मैदानात आहेत आणि काही शिल्प कबर्डमध्ये बंदिस्त ठेवण्यात आलेले आहेत. आपण हे जे बघत आहोत हे काचेचं कपाट आहे आणि कपाटामध्ये काही शिल्प, कोरलेले शिल्प ठेवण्यात आलेले आहेत. आता सरळ आपण मंदिराकडे जाताना मध्येच एक निसर्गनिर्मित कुंड आहे. डोंगरावरतून पाणी झिरपत झिरपत या कुंडात येतं. थंडगार असं पाणी आहे. सध्या हे लॉक केलेलं आहे दरवाजा लावून आणि बऱ्याच भाविक भक्तांनी त्याच्यामध्ये कॉइन्स पण टाकलेले आपल्याला दिसत आहेत.
पाण्याचं कुंड.
शुद्ध पाण्याचं कुंड, थंडगार निसर्गनिर्मित कुंड. बहुतेक हेच पाणी महादेवाच्या पूजेसाठी, अर्चेसाठी वापरलं जात असेल. गणपती बाप्पाची मूर्ती सुंदर आणि इतर काही देवांच्या मूर्त्या ही महादेवाच्या मंदिराच्या परिसरात आहेत. पुन्हा एकदा आपण महादेवाच्या दर्शनाकडे जाऊया. नंदी महादेवाच्या समोर, बरोबर एकदम समोर नंदी, महादेवाच्या मेन गाभारा, महादेव मंदिराचा मेन गाभारा, मूळ महादेवाची पिंड.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे ओम केशवाय शर्वाय महादेवाय नमः. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
गर्दी अजिबात नव्हती. आम्ही जेव्हा दर्शनाला गेलो तेव्हा बऱ्यापैकी माणसं होती, पण गर्दी अजिबात नव्हती. शांत चित्ताने दर्शन झालं. मंदिर परिसरातील हा दीपस्तंभ आपण पाहू शकता आणि मंदिरामध्ये एंट्री करण्यासाठी एक छोटीशी वेस आहे, त्याच्यावरती सुंदर असं ओम साकारण्यात आलेलं आहे आणि ही खाली दिसते ती गुहा. मगाशी म्हणाल्याप्रमाणे परिसरामध्ये खूप साऱ्या शिळांवरती काही चित्रशिल्प कोरलेले आहेत. ह्या एक पादुका आहेत आणि हा छोटासा तो ब्रिज. मंदिर परिसरामध्ये बाग, सुंदर सुंदर फुलांची बाग मेंटेन केली आहे, छान पद्धतीने मेंटेन करण्यात आली आहे. हे महादेव, पार्वती, गणपती बाप्पाचं शिल्प. महादेवाच्या मंदिराशेजारी सुंदर असं दर्शन मंडप आहे, जिथे आपल्याला शांत चित्ताने बसता येऊ शकतं आणि ते दर्शन मंडप बहुतेक शुभकार्यासाठी सुद्धा वापरलं जात असेल असं मला वाटतं.
आणि मग इकडून पण जायला असं तिकडे रस्ता केलेला पाहिजे इकडे जायला.
हे मग बहुतेक छान आहे. हे छोटीशी कमान त्याच्या खाली जाऊन उभं राहिलं थरथर व्हायला लागलं.
हा आमचा YouTuber gaming cyclone YouTuber trekking करतोय, बघा हसत खेळत.
नाही होत, चांगलं लागलं इथे बघ. ट्रेकिंग चालू, ट्रेकिंग. उतरा आता.
हा, आता एक एक फोटो काढायचा.
गुलमोहर.
गुलमोहराचं झाड फुलांनी बहरलेलं असं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की शेअर करा तुमच्या कमेंट्समधून, लाईक्समधून. सबस्क्राईब करा आमच्या ह्या चॅनलला आणि तुमच्या इतर मित्रांसोबत शेअर करा.